आता धक्कादायक बातमी आहे नाशिकच्या नांदगावातून. ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष गुप्ताच्या दुकानातून आठ किलोचा गांजा जप्त करण्यात आलाय. अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी नांदगाव पोलिसात गुन्हा देखील दाखल झालाय. मनमाडच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं ही मोठी कारवाई केल्याचं समोर आलंय. संतोष गुप्तावर राजकीय दबावातून गुन्हा दाखल केल्याचा आरोप हा ठाकरे गटानं केलाय. शिवसेनेच्या खोटी कारवाई केल्याच्या निषेधार्थ आज नांदगाव मनमाड हे शहर बंद ठेवण्याची हाक देखील ठाकरे गटानं दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश वाघ हे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. निलेश, आपण पाहतोय पुणे तसेच राज्यात अनेक ठिकाणी ड्रग्जची प्रकरणं ही समोर येत असतानाच आता नाशिकमध्ये देखील असंच काहीसं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आणि त्यांच्याच दुकानातून गांजा जप्त केलाय. या संपूर्ण घटनेसंदर्भातली सविस्तर अपडेट द्याल.
खरं आहे वर्षा, आपण जर बघितलं काल नांदगावमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. मनमाडचे डीवायएसपीच्या पथकाने ही कारवाई केली आहे आणि त्यामध्ये विशेष म्हणजे नांदगावचे ठाकरे गटाचे जे शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख जे यांच्या दुकानातून जवळपास आठ किलो गांजा जो तो जप्त करण्यात आला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संतोष गुप्ता यांना अटक देखील करण्यात आली आहे आणि त्यांच्यावर अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्या प्रकरणानंतर ठाकरे गटातून तीव्र पडसाद उमटत आहे आणि राजकीय दबावातून ही कारवाई केल्याची आरोप देखील त्यांच्याकडून केला जातोय आणि त्याच दृष्टीने आज मनमाड असेल आणि नांदगाव असेल या ठिकाणी ठाकरे गटाच्या वतीने बंदची हाक देखील देण्यात आली आहे. वर्षा.
अगदीच निलेश, त्यामुळे आता या तपासात नेमकं काय निष्पन्न होत आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या संपूर्ण प्रकारासंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. राजकीय दबावातून गुन्हा दाखल केल्याचा आरोप मात्र ठाकरे गटाकडून केला जातोय. नाशिकच्या नांदगावमध्ये दुकानात गांजा सापडला आहे. दुकान ठाकरे गटाच्या तालुका प्रमुखाचं असल्याचं कळतंय आणि याच दुकानात ही कारवाई करण्यात आली. दुकानातून आठ किलो गांजा जप्त करण्यात आलाय. तर ही कारवाई राजकीय दबावातून केली जात असल्याचा आरोपही केला जातोय.